नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. कार्तिकेय म्हणजे शिव आणि पार्वतीचा कुमार याच्या पराक्रमाने सगळेच प्रसन्न आहेत आणि कैलासावरचं वातावरण सुद्धा खूप आनंदी झालेलं आहे. या आनंदी वातावरणात आता आपला पुत्र हा देवतांची काळजी घेणारा, त्यांच्या बाजूनी लढणारा झाला आहे, याचा आनंद पार्वतीच्या मनामध्ये आहे. तर शिवाला सुद्धा आपल्या पुत्राविषयी अभिमान वाटू लागलेला आहे. असंच दिवस जात आहेत एका पाठोपाठ एक, आणि एक दिवस एक घटना घडते. घटना अशी आहे की देवी पार्वती स्नानाला बसलेले आहेत. नंदी पार्वती देवीच्या महालासमोर रक्षणासाठी द्वारपाल म्हणून उभा आहे. तेवढ्यात शिव आलेत. शिव आल्यावरती शिवानी नंदीला विचारलं, आत काय चाललंय? तेव्हा नंदीने सांगितलं, देवा थांबा, देवी आंघोळ करतायत, मग आपण आत जा. तेव्हा महादेवाला हे थांबवणं आवडलं नाही. त्यांनी नंदीवरच क्रोध केला आणि म्हणाले, तू मला थांबवतोयस, सरक बाजूला. आता देवाची आज्ञा नंदीनी पाळायची असते. तो म्हणाला जा. ते गेले. पार्वती स्नान करत असताना महादेवाचं आगमन हे पार्वतीला लज्जा वाटणारं झालं. प्रसंग इथे संपतो, पण हा प्रसंग महादेवाला दटावून, महादेवानी नंदीला दटावून आत येणं पार्वती देवीच्या काही काळ लक्षात राहिलं. आता हा एक प्रसंग इथे संपतो आणि दुसऱ्या प्रसंगाला सुरुवात होते. म्हणजे मला कधी कधी वाटतं या पुराणातल्या कथा वाचून की आपल्याकडं जे घडतंय ना ते आणि देवाकडं घडतंय ते, त्यात काही फारसं वेगळं नाही आहे. फक्त फरक इतका आहे, म्हणजे या कथा ऐकून मग आपलंही असंच की म्हणणाऱ्यांमध्ये एक मोठा फरक आहे. तो फरकही मी तुम्हाला सांगणार आहे. पार्वतीच्या दोन सखी आहेत तिथे, जया आणि विजया. या जया विजया निवांत क्षणी पार्वतीसोबत गप्पा मारत होत्या.
म्हणजे सदा सर्व काळ आपल्या डोक्यात असं असेल की सदा सर्व काळ कैलास पर्वतावर त्यांच्या घरात महादेव आणि पार्वती आपल्याला फोटोत दिसतात तसे बसलेले असतील आणि त्यांचं काय ते नेहमी एकमेकाशी गप्पा मारणं किंवा चौसर खेळणं असं चालू असेल, असं नव्हतं. जया आणि विजया या दोन सखी पार्वतीशी गप्पा मारत होत्या. त्या म्हणाल्या की मला एक जाणवत आहे. बघा, बाई बाईच्या डोक्यात काय घालेल सांगता येत नाही. मला एक जाणवत आहे, शिवाकडं खूप प्रमथ आहेत, खूप गण आहेत, रुद्रगण आहेत, ते असे काही पराक्रमी योद्धे आहेत की ज्यांच्या जोरावर शिव त्रिका त्रिलोकावर राज्य करतात, वीरभद्र आहेत आणि हे सगळे शिवासोबत तुझ्या सेवेत पण आहेत. पार्वती म्हणाली, हो खूप गण आहेत, पण यातला एकही गण तुझ्या आज्ञेने चालतो का? नाही. मग फक्त शिवाच्या आज्ञेने चालतो. ते शिवाच्या अंकित आहेत. शिवाची आज्ञा पाळणार नाही आणि पार्वतीची आज्ञा पाळेल असा एक तरी गण आहे का? आता पार्वतीच्या डोक्यात गरगरू लागलं आणि जसं गरगरू लागलं तसा एक प्रसंग आठवला. तो म्हणजे स्नानाला बसलेले असताना महादेवांचं नंदीला दटावून आत येणं आणि पार्वतीनी सांगितल्यावर सुद्धा नंदीनी शिवाला आत सोडणं. आपल्या मनात लज्जा उत्पन्न व्हावी अशी कृती करायला नंदी जबाबदार आहे. नंदी का जबाबदार आहे? तो तो शिवाचा अंकित आहे. आपलं कोण आहे? आपलं कोणीच नाही. आहे ना सारखा भाव आत्ताचा आणि माझं घर तुझं घर माझं काय आहे ना आत्ताचा भाव असाच. आता हीच गडबड आहे नेमकी आपल्याकडं जी झाली आहे ती हीच गडबड आहे. म्हणजे नवरा बायकोच्या मध्ये तुझं आणि माझं हा भाव येतो, आपलं हा भाव येत नाही कधी. इथे खरी गडबड होते. जेव्हा तुझं आणि माझं, माझा अधिकार, माझी वस्तू, माझा पगार, माझी गाडी, माझा फ्लॅट हे येऊ लागतं ना, तेव्हा गडबडीला सुरुवात होते. मग तुम्ही म्हणाल की महादेव आणि पार्वतीच्या मध्ये वेगळं काय घडलं होतं? पार्वतीच्या मनात काय वेगळं आलं होतं की एकही गण माझं ऐकणारा नाही आहे, माझ्या सूचनांचं पालन करणारा नाही आहे, तर माझ्याही सूचनांचं पालन करणारा कोणीतरी गण असावा असं पार्वतीला वाटत होतं.
तसंच आत्ताच्या मुलींनाही वाटतं की माझं काय आहे, माझा अधिकार थोडाच आहे, म्हणजे मग दोघं मिळून कमावतोय तर माझाही अधिकार आहेच आहे की. आजकाल ते खूप चालतं ना. एक लग्नही झालं म्हणे असं की सगळं सॅक्रिफिकेशन मुलींनाच का करावं लागतं, सप्तपदी दोघांनी घेतात पण ती म्हणते मुलींनाच घ्यावी लागते, मंगळसूत्र फक्त मुलींनीच का घालायचं, गृहप्रवेश मुलाच्या वडिलांच्याच घरात का करायचा, म्हणून आम्ही दोघंही आमच्या घरी नाही गेलो, तिसऱ्याच घरी गेलो. कमाल आहे असं बोलणाऱ्यांची. असो, त्यावर आपण सविस्तर कधी वेगळ्या विषयावर म्हणणं मांडूया. ते पुण्यातलं एक अफलातून लग्न झालं होतं. इथे आपण शिवपार्वतीच्या कथेवर आहोत, तिथेच राहूया. तर पार्वतीच्या मनामध्ये येणारे विचार आणि आताच्या मुलीच्या मनामध्ये येणारे विचार हे सारखेच आहेत का? नाही. आताच्या येणाऱ्या विचारामुळे निर्माण काही होत नाही, तोडणं होतं. एका घराची दोन घरं होतात, मन दुभंगतात, नाती संपतात आणि त्या दोघांचंच घर राहतं. त्या दोघातही तुझं माझं हा एक भाव वेगळा राहतो. पण पार्वतीच्या आलेल्या या भावनेतून मात्र एका अशा गोष्टीची निर्मिती होते आहे जी पुढच्या सगळ्या जगासाठी उपयुक्त ठरणार आहे. काय होत आहे? पार्वतीच्या डोक्यामध्ये विचार येतोय की खरंच आपला कोणताही गण नाही आहे ज्याला आपण आपल्या आज्ञेनी वागायला लावू शकू. मागेही असंच घडलं होतं, शिवानी प्रवेश केला होता तेव्हा पार्वती हाच विचार करत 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 आता आपला एखादा गण असायला हवा याचा विचार करते आहे. मग तो कसा असायला हवा? तो छोटा असेल की मोठा असेल, त्याचं त्याचं शरीर कसं असेल, तो तेजपुंज असायला हवा, हे सगळे विचार पार्वतीच्या मनामध्ये येऊ लागलेले आहेत. आणि पार्वती याच विचारामध्ये कायम राहून आपला एखादा असा दूत जो पुत्रासारखा आपल्याला असेल आणि जो आपल्यासाठीच काम करेल, आपल्या आज्ञेने काम करेल, प्रसंगी शिवाची आज्ञा सुद्धा मोडेल, असा कुठला गण निर्माण करता येईल का याचा विचार ती करते आहे. आणि याच विचारामध्ये तिची नैमित्तिक कर्म सुद्धा चाललेली आहेत. अशा वेळी पार्वतीच्या मनात अचानक एक कल्पना येते आहे आणि ज्यातून ओंकार स्वरूप गजाननाचा जन्म होणार आहे. काय आहे ती कल्पना, कसा झालाय ओंकार स्वरूप गजाननाचा जन्म, ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.